राज्यातील शाळांबाबत आता शिक्षण विभाग कठोर निर्णय घेण्याच्या मागे लागलेला आहे आणि आता पुन्हा एकदा शाळांना शिक्षण विभागाने कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या अगोदर शाळांना एक मुदत पाळावी लागणार आहे, त्यानंतर मात्र मोठ्या कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. अनधिकृत शाळांबाबत शिक्षण विभागाने कठोर पाऊल उचललं आहे. अनधिकृत शाळेच्या व्यवस्थापनास एक लाख रुपये दंड व सूचना देऊनही शाळा बंद न केल्यास प्रतिदिवशी दहा हजार रुपये इतका दंड ठोठवण्याची तरतूद करण्यात आली आहे. राज्यामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस हे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी सर्व अनधिकृत शाळा बंद करण्याची कारवाई करावी लागणार आहे. अनधिकृत शाळा सुरू राहिल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांना व्यक्तिशः जबाबदार धरून त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. तर अनधिकृत शाळा कोणत्या ते आपण पाहूया. शासन मान्यता नसलेल्या शाळा, इरादापत्र आहे तथापि मान्यता नसलेल्या शाळा, स्थलांतरणास शासन मान्यता न घेता सुरू असलेल्या शाळा, स्थलांतर झाल्यावर दोन्ही ठिकाणी सुरू असलेल्या शाळांपैकी मूळ ठिकाणी सुरू असलेल्या शाळा आदी शाळा अनधिकृत ठरवण्यात येणार आहेत. तर राज्यातील सर्व खाजगी व्यवस्थापनांद्वारा संचालित M S S C, C B S E, I C S E, I B आणि I G C S E या सर्व मंडळांशी संलग्न असणाऱ्या शाळांनी त्यांच्या शाळेच्या फलकावर किंवा दर्शनी भागात शासन मान्यता आदेश क्रमांक, युडायस क्रमांक व अन्य शाळांची माहिती संकलित करून अशा शाळांवर शासनाच्या प्रचलित नियमानुसार आवश्यकतेप्रमाणे दंड आकारणे, एफ आय आर दाखल करणे, शाळा बंद करणे याबाबत आवश्यक ती कारवाई त्वरित करावी असे आदेश माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संचालनालयातील शिक्षण उपसंचालक दीपक चवणे यांनी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा परिषदांचे शिक्षणाधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांना बजावले आहेत. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क कायद्यातील तरतुदीनुसार संबंधित अनधिकृत शाळेच्या व्यवस्थापनास एक लाख रुपये दंड व सूचना देऊनही शाळा बंद न केल्यास प्रतिदिवशी दहा हजार रुपये इतका दंड ठोठवण्याची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे.